ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं श्रीकृष्ण स्तवन भाग सहावा. ओव्या आहेत पाचशे सत्तावीस ते पाचशे छत्तीस. भगवंतांना नानाविध नावाने संबोधल्यावर ज्ञानदेवांचा अर्जुन आता त्यांना नमस्ते नमस्ते असं म्हणत पूर्ण भावानं शरण गेलेलं आहे. नमस्ते नमस्ते या दोन पदांची प्रत्येक चरणात पुनरुक्ती झालेली असल्यामुळं या ओव्यांना लयबद्धता आली आहे आणि स्तोत्राची शोभाही वाढलेली आहे.
ऐसी रूपे तिये अद्भुते, आश्चर्ये स्फुरती अनंते, तव तव नमस्ते नमस्तेची म्हणे.
अशी ती अनंत व अद्भुत रूपे जो जो आश्चर्यकारक रीतीने अर्जुनाच्या पुढे प्रकट होत होती तो तो अर्जुन प्रभो तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असे म्हणत होता.
आणि स्तुतीही नाठवे आणि निवांतही न बैसवे, नेणे कैसा प्रेम भावे गाजोची लागे.
नमस्ते नमस्ते याहून दुसरी स्तुती त्याला आठवेना आणि निवांतपणाने राहावे हेही सहन होईना. कशा प्रेमभावानं तो अर्जुन नमस्ते नमस्ते अशीच गर्जना करत होता हे काही कळत नाही.
किम बहुना या परी नमन केले सहस्रवरी, की पुढे ती म्हणे श्रीहरी तुझ सन्मुखा नमो.
फार काय सांगावे. याप्रमाणे अर्जुनाने हजारो नमस्कार केले व पुन्हा म्हणाला की हे माझ्यासमोर असणारे हरी तुला नमस्कार असो.
देवासी पाठी पोट आथी की नाही, येणे उपयोगू आम्हा काही, तरी तुझ पाठी मोरे याही नमो स्वामी.
देवाला पाठ व पोट आहे का नाही याचा विचार करून आम्हाला काय प्रयोजन आहे, परंतु महाराज पाठमोरा जो तू त्या तुला नमस्कार असो.
उभा माझी पाठीसी, म्हणून पाठी मोरे म्हणावे तुम्हासी, सन्मुख विमुख जगेसी न घडे तुझ.
माझ्या पाठीमागे तू उभा आहेस म्हणून मी आपल्यास पाठमोरे असे म्हणतो, परंतु हे परमेश्वरा, जगाशी समोर अथवा पाठीमोरे होणे हे तुझ्या ठिकाणी संभवत नाही, कारण तू जगद्रूप आहेस.
आता वेगळा लिया अवयवा, नेणे स्वरूप करू देवा, म्हणून तुझ सर्व सर्वात्मक.
आता वेगवेगळ्या अवयवांचे वर्णन करण्याचे देवा मला कळत नाही, याकरता सर्व चराचर बनून सर्वांच्या आत आत्मरूपाने तूच आहेस, त्या तुला नमस्कार असो.
जी अनंत बळ संभ्रमा, तुझ नमो अमित विक्रमा, सकळ काळी समा सर्व रूप.
देवा, अनंत बलाच्या आवेशाचे तू ठिकाण आहेस व तुझ्या पराक्रमाला मोजता येत नाही. तू तिन्ही काळी सारखा म्हणजे एकरूप असतोस आणि सर्व देवांच्या रूपाने तूच आहेस. त्या तुला नमस्कार असो.
आघविया आकाशी जैसे अवकाशाची होऊन आकाश असे, तू सर्वपणे तैसे पातलासी सर्व.
ज्याप्रमाणे सर्व पोकळीत आकाश हे पोकळी होऊन असते, त्याप्रमाणे तू सर्वांना व्यापून सर्व झाला आहेस.
किंबहुना केवळ सर्व हे तुझी निखळ, परी क्षीरार्णवी कल्लोळ पयाचे जैसे.
फार काय सांगावे, हे सर्व त्रिभुवन केवळ तूच आहेस. परंतु क्षीर समुद्रावर जशा क्षीराच्या लाटा असतात त्याप्रमाणे हे त्रिभुवन तुझ्या ठिकाणी आहे.
म्हणून या देवा तू वेगळा नवसी सर्व, हे आले मज सद्भावा आता तुझी सर्व.
म्हणून देवा, तू या सर्व जगाहून वेगळा नाहीस, हे माझ्या खरोखर अनुभवाला आले. तर आता देवा सर्व काही तूच आहेस. भगवंतांची नानाविध रूपे, त्यांचे सर्व संहारक रूप, त्यातही त्यांची पांडवांचे रक्षण करण्याची मानसिक ओढ, या सर्वांचं वर्णन अर्जुनानं केलं. भगवंतांचे गुणगाण्यात भक्ताला अनामिक आनंद होत असतो. अर्जुनाच्या बाबतीत तर भगवंत प्रत्यक्ष विश्वरूप धारण करून उभे होते, त्यामुळे त्यांचं ते रूप पाहून तो दिपून गेला होता. मग तो जी रूपे दिसत होती अथवा जी दिसतही नव्हती त्या सर्वांना नमस्कारच करत राहिला. कितीतरी अद्भुत रूपे तो पाहत होता आणि तोंडाने नमस्ते नमस्ते म्हणत होता. नमस्ते म्हणण्याव्यतिरिक्त आणखी कोणत्या शब्दाने स्तुती करावी हेही त्याला कळत नव्हतं, पण बोलल्याशिवाय तर राहवत नव्हतं. त्यामुळे फक्त नमस्ते नमस्ते एवढेच तो उच्चारण करत राहिला. असं हजारो वेळा त्यांना नमन केलं असेल. श्रीकृष्ण सर्व विश्वातच भरून राहिलेले असल्यामुळं त्याला पाठची व पुढची अशी वेगळी बाजू तरी कशी असणार? कारण देव अनंत आहेत. डावा उजवा, मागे पुढे, वर खाली वगैरे गोष्टी फक्त संताच्या ठिकाणी शोभून दिसतात. भगवंत तर अनंत आहेत, त्यामुळं देव पाठमोरा की सन्मुख आहे हे त्याला कळत नव्हतं. म्हणून तो म्हणत आहे की देवा, तू सन्मुख असशील तर तुला समोरून नमस्कार करतो, तू पाठमोरा असशील तर मी ह्या पाठीकडून नमस्कार केलेला आहे. अर्थात तो पाठमोरा की सन्मुख हे म्हणणं सुद्धा योग्य नाही, कारण श्रीकृष्ण परमात्मा तर जगदरूप आहे. विश्वरूपाचे वेगवेगळे अवयव सुद्धा त्याला कळून येत नव्हते, म्हणून तो सर्वात्मक देवा असं म्हणून त्यांना नमस्कार करत आहे. पुढील श्लोकात अर्जुन भगवंतांच्याकडे क्षमा याचना करणार आहे. त्या दृष्टीनं पुढील श्लोकाशी संगती लावताना ज्ञानदेवाने भगवंतांचं सामर्थ्य कसं आहे ते दोन ओव्यात सांगितलेले.
श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे अनंत बलशाली, अनंत पराक्रमी, सर्व काळी सम असणारे असे. सर्व आकाशात पोकळीच अवकाशरूप होऊन राहावी तसा श्रीकृष्ण परमात्मा सर्व विश्वात विश्वरूप होऊन राहिलेला आहे. क्षीरसमुद्रात लाटा जरी वेगळ्या भासल्या तरी त्याही दुधाच्याच असणार. तसेच एक श्रीकृष्णच विश्वरूपाने नटलेले आहेत. सर्व नामरूपात्मक सृष्टी श्रीकृष्ण परमात्म्याशी एकरूप आहे. अशा या श्रीकृष्णांचं वर्णन शब्दांनी करता येणं अशक्य असल्यामुळं अर्जुन फक्त नमस्ते नमस्ते म्हणून त्यांना नमस्कार करत आहे. अर्जुनाने पुढे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला ओळखले नाही, ते एक सामान्य मानव आहेत असं समजून जे आपण त्यांच्याशी वागलो त्याबद्दल क्षमा याचना करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.